Hi, welcome back to my channel. आजच्या व्हिडिओमध्ये आपण श्रावण महिन्यामध्ये जन्मलेल्या मुलींची अतिशय सुंदर अशी नावे पाहणार आहोत. चला तर मग आजच्या या व्हिडिओला सुरुवात करूयात. यामध्ये पहिलं नाव आहे श्रुती. हे दोन अक्षरी नाव अतिशय सुंदर आहे. पुढील नाव आहे शिवदिनी. श्रीमुग्धा हे देखील खूप सुंदर नाव आहे. शिवकन्या, श्रीनंदा, श्रीरूपा, शिवमुद्रा, श्रीकांता, श्रावणा, श्रावणी, श्रद्धा, श्री, श्राव्या हे देखील खूप गोड गोंडस असं नाव आहे. श्रुतिका, श्रीजा, सध्या या नावाचा ट्रेंड आहे. श्रीषा, श्रीस्ती, श्रेयांशी, श्रीहर्षा, श्रीदेवी, श्रुतिका. आजच्या या व्हिडिओमधील सर्वात जास्त कोणते नाव तुम्हाला आवडले ते कमेंट करून नक्की कळवा. त्याचबरोबर पुढील व्हिडिओमध्ये कोणती नावे तुम्हाला पाहायला आवडतील ते देखील खाली कमेंट बॉक्समध्ये नक्की सांगा. Thank you. जर आजचा व्हिडिओ आवडला असेल तर प्लीज चॅनलला लाईक करा, शेअर करा आणि चॅनलवरती नवीन असाल तर नक्कीच सबस्क्राईब करा. पुन्हा भेटूयात अशाच एका नवीन व्हिडिओसोबत. तोपर्यंत बाय.